नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आगळगाव येतं आणि आगळगावमध्ये साप आलेला आहे. श्रद्धा माझ्यासोबत आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरमी वाढलेली आहे, त्यामुळे सापांचं मानवी व्यवस्थित येणारं प्रमाण वाढलेलं आहे. गरमी वाढली की साप घरात घुसालं भैया. हां, घरात चालू झालं कालच्यानं, मला वाटतंय कॉल चालू झाले, आधी नव्हते.
तुम्हाला डायरेक्ट फोन करावा म्हणलं.
नाही झोपलो तुम्ही पण. ते काल एका ठिकाणी साप पकडताना तिने कराटे टाकलं या, साप पण गेलाय ना मग मी पण माझा पण कार्यक्रम झालाय. हा, कराटेच झालाय.
अरे आहे की लाईट त्या मागे नाही हा, मग आहे. आहे का?
द्या जरा टॉर्च.
दिसत नाही का?
पिशवी द्या बाहेरची.
डायरेक्ट आम्ही ती आणलो डबा भरून आणून ठेवले.
कॅरेट काढावरलं
नाही, ती पिशवी दाखवा. थांबून आहे ना.
चावत्यात मग
बारकी.
जरी बारकी असेल. वर डॉन कसं बसलंय बघा ते, कसं बसलंय बघा, त्यांना लक्ष ठेवलंय का काय कळना.
होय, पण ती काय करणार की लय मोठा आहे.
बोका वर बसला.
बंदर आहे रे. प्लेट ओढायला लागते.
नाही वाढतंय ते. काय आहे त्यात?
काय नाही, मोकळा आहे.
बाहेर गरमी आलाय बघा, अगदी म्हणजे जोरात.
नाही, इथले याने पोतं उचलून घेतलं, पोत्यावरच होता.
हा, लगेच गेला सटकून.
इथं बाहेर जातो पडला. पडला पोत्यावरून खाली, याने खांद्यावर घेतलं पोतं उचलून.
खांद्यावर घेऊन चाललाय का साप?
अरे बापरे,
आज ते पळायच कळायला नाही तुला.
आलो इकडे. लय जोरात पळणार आहे होय.
पळून देत नाही.
देत नाही पळून मान्य आहे, पण पळाल्यावर काय करायचं?
हम्म. ये, ये.
कशाला आलाय?
ए, इकडं की ये.
माझं काय?
आत्ते आत्ते काय आहे? नवीनच आहे ना? चावा कशा बारके आहे, त्यामुळे चावली कंट.
चावायला प्रयत्न कर. कशात तर सोड बाळा, कशात तर तोंड घाल आणि थोडी पुढं धर, तुला चावणार नाही. हा, तुला चावण्यासाठीच आहे. चावली
ती की भरणी दी, भरणी दी,
चालली का?
चावली काय ग?
भरणी दी.
हा, तोंड घाल, चावणार तिनं ओळखलं तर
बारके असलेली चावते ते का?
चावत्यातलं. तो गरमीमुळेच आत गेला हो भैया.
हो की बाहेर. आई.
नवीनच आहे पिल्लू. काय नाही, रक्त आलं का?
कुठं चावला ग? रक्त आलं काय? मगाशी मला एक चावला.
पोतेच गेलं बुवा.
जाऊ दे मग, उचला पोते काय नाही खाली गेलं.
तिकडे तिकडे पुढं आहे बघ तोंड. धर धर देत. हां, धर देतच. हां, पकड आता. हां, चाव म्हणाव काय तुला तिची इच्छा पुरी होस तर चावून दे. तू पुढं साप ठेवतेस बाळा, त्यामुळं चावतोय.
दमते का?
हा, उचल आता, सोड इकडं. त्याला निभार चावला. ये बाहेर.
हम्म,
रक्त आलं.
स्टिक घ्या.
ते कुठं आहे?
हाय हाय, ही धर.
बाहेरच आहे.
चावतोयच हो साप, काय करायचं, गरमीमुळं चावतोय. हा, बारका कुठला आलाय, भला मोठा आहे.
विष नाही घ्यायला.
विष नाही, विष हे नसाय तो धामण असतो.
हा, काय धावा.
हा, अरे अरे अरे,
रक्त आलं.
सोडते बघू.
जाऊन दे, सोड. वरबडलं याला तर वरबडलं आणि वरबडतोय.
सकाळी तुम्हाला चावला.
हा हा,
जामीन.
कसं आहे?
सापच चावाल्यात.
बघायला मी काय नाही इकडं, त्यांना सांगितलं.
सकाळी मला लय जोरात एक चावला.
म्हणून चालू.
धामणच चिडलेत धामण. तो बोराडे दादांच्या बागेत अडकला होता द्राक्षाच्या. त्याला जीव वाचवायला जाऊन त्यानं माझा कार्यक्रम केला.
ते गोडाऊनमध्ये एवढी
<laughs>
तुम्ही चावल्यावर तुम्ही काय करताय मग?
काय करायचं, गप बसायचं आजी, काय फायदा, काय पर्याय नाही.
त्यात थोडं का नाही थांबणार.
दामिनच काय नसते.
धामणीचं काय
त्याला पण खाल्लं ओला आहे किती.
विष चढत नाही.
कुठून बोलाय? वरती आहे ना.
हो हो.
येईल काय त्यातून भैया?
वरती बोला.
बघा की.
नाही येणार,
बघा.
डबल पिशवी घाला पाहिजे.
मी खाली बोल.
भरणीत जाणार नाही रे.
नाही जात. हा,
ए, अजून एक पिशवी द्या.
नुसता चावला नाही, माझे बी कपडे घाण केला साप. हा, कर गोळा आता असून तसाच.
त्याने संडास केला का?
आणि ही द्या, बांधावे काहीतरी.
सुतळी विषात.
तिला बघून
काय करायचं, भ्या वाटून आम्हाला पकडायला लागतोयच.
मी पण त्याला हात लावायला नको वाटतंय.
तोंड बांधायला लागली धरायची.
हा, घाल तसाच त्याच्यात. बांधा तोंड त्याच्यात.
इथं बांधा खाली.
धामण होता हा, छोटा धामण आहे, म्हणजे जास्त मोठा नाही, पण उन्हाचं टेम्परेचर आहे, कॉल कमी येते आणि आता थोडे थोडे म्हणजे धामण साप बाहेर निघणार आहेत. एक ऊन जास्त असल्यामुळे डायरेक्ट साप चावायला लागले, धामण पण चावते आणि छोटा आहे, चावणार वाटलंच होतं मला. मी पिशवी घेतली होती तरी पण हात रिकामा दिसला तिथं चावला असतो. आणि काय होत नाही, फक्त एक टीटीच इंजेक्शन घ्यायचं, कारण त्याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतात, आपल्या शरीराला काय दुसरं हे होऊ नये त्याच्यासाठी नॉर्मल एक टीटीच इंजेक्शन घ्यायचं. बाकी साप विषारी आहे धामण म्हणून नाही घ्यायचं. आणि हे आगळगाव येते. नाव काय तुमचं?
विशाल बाबर.
विशाल बाबर यांच्या घरामध्ये हा छोटा धामण आला होता, आतमध्ये होता, त्यांनी तो वाचवला कॉल करून, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.